तू उल्लेख केलास तुझ्या पहिल्या मालिकेचा, लेक माझी लाडकी, त्याच्यानंतर Phulpakharu, आणि तू सगळ्यांना माहिती आहेस एक मेजरली that is Shashank, ठिपक्यांची रांगोळीमधला. आणि ना लीड रोल असं होतं की नो डाऊट तुमच्याकडे काम जरी तुम्हाला येत असलं ना तरी नशीब कुठेतरी मॅटर करतं बाबा, की ते आलं पाहिजे तुमच्यापर्यंत. एखाद्या निर्मात्याला, चॅनलला वाटलं पाहिजे हा चांगलं करेल ते काय लीड रोल. मला सांग, कॅरेक्टर रोल म्हणजे एक एखाद्या मालिकेचा भाग असणं ते लीड रोल, ही जर्नी कशी आहे तुझी?
2013ला मी आराधना सिरियलमध्ये एका दिवसाचं काम केलं होतं. मी नाशिकहून आलो होतो एक दिवसाचं.
13ला. हां. हां.
अपूर्वा नेमळेकर होती. मी नंतर अपूर्वाला, मी जेव्हा लीड करत होतो झीवर पहिला, तेव्हा तिला म्हणालो होतो मी तुझ्या सिरियलमध्ये असं असं एक कॅरेक्टर.
हो. हां.
ती बोलली खरंच तू असं आपण वगैरे.
हां, हां.
तिला आठवत नव्हतं तेव्हा ते. पण मी तो वन डे आर्टिस्ट म्हणून केलं. आणि आता जेव्हा मी लीड करतो तेव्हा मला वन डे आर्टिस्ट दिसतात ना आजूबाजूला, की ते मी त्यातनंच आलोय ह्याची मला पूर्ण कल्पना आहे.
त्यातनं आलायस या.
मुंबईवरून काय माझा खूप काहीतरी रोल आहे वगैरे काहीतरी, आणि येऊन हा एवढं दोन वाक्य एवढं झालं की झालं. तर लेक माझ्या आधीचे पण आधीपासून मी हे करत होतो वन डे आर्टिस्ट.
आराधना नंतर कुठं कशात केलंस तू?
मग नाही केलं मी, कारण की मला असं झालं की नाही, मी आज जरा तयार होऊन मग व्यवस्थित काम करू, की हे काय बरोबर नाहीये काम.
आराधनामध्ये केलंस. व्यवस्थित.
आणि लीडपर्यंतच म्हणशील तर ठिपक्यांची रांगोळीच्या आधी मला जी लीड मिळाली होती ती अल्टीपल्टी सुमडीत कळती होती.
येस.
झीची पहिली लीड मी आणि शिवानी बावकर करायचो.
झीची. हो. हो.
तर त्याच्या आधी मी Phulpakharu करायचो, पण फुलपाखरूत एका पॉईंट नंतर करण्यासारखं काही राहिलं नव्हतं त्या कॅरेक्टरला.
हो.
मग मी चालू सिरियल सोडली आणि म्हटलं मी आता लीडसाठीच प्रयत्न करणार. मग मी नाशिकला गेलो सगळं सोडून, चालू सिरियल सोडून गेलो आणि मी जिम वगैरे सगळं करायला लागलो.
ओके.
ते पण गरजेचं आहे म्हणून मी ते केलं, अदरवाईज थिएटरचं माझं होतंच सगळं काही.
होतच. हो.
तर मी ते पण केलं. म्हटलं आपण आउटर गोष्टींमुळे जर का लीडचं होत असेल तर मग ती पण गोष्ट करू. आणि मी 6 महिने मी पूर्ण संबंध तोडला, कुठलेच कामं काहीच मुंबईतले छोटे मोठे घेतले नाही, करणार तर आता लीडच करणार म्हटलं. आणि तसं ते एक ऑडिशन मी क्रॅक केलं होतं आणि मजबूत ऑडिशन होतं. मला अजून आठवतं 1.5 पेजचं ते काहीतरी ऑडिशन होतं.
शशांकचं.
नाही नाही, अल्टीपल्टीचं.
अल्टी-पलटी. हां, हां, हां.
ते एक ऑडिशन दिलं आणि मग ती पहिली लीड सिरियल मला मिळाली. मग ते काम बघून काय घडलं त्या रात्री झीचीच सिरियल होती, त्यात ते निगेटिव्ह होतं.
हो, हो.
ठिपक्यांच्या रांगोळीचं पण मी ऑडिशन दिलं होतं, पण मी नंतर विचारलं होतं प्रोड्युसरला की अजून कोण कोण ऑप्शन होतं, ते बोलले तूच ऑप्शन एकटाच होता, ते PPTला लागत होती म्हणून ती फाईल द्यायची होती.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी तसं ऑडिशन नाही दिलं हा, की हे आत्ता पण लपंडावच्या वेळेस पण ते स्क्रीन टेस्ट वगैरे होतात की हे कपड्यांमध्ये कसा दिसतो, हे कॅरेक्टर असं आहे तर आपण ते PPTला दाखवायला वगैरे असं ते लागतं.
नाही दिलं. कसा दिसतोयस?
पण तो नशिबाचा तू उल्लेख केलास ना, ते फार महत्वाचं आहे.
हां.
नशीब फॅक्टर आहे.
मेहनतीला पर्याय नाही वगैरे सगळे म्हणतात, ठीक आहे, मान्य आहे.
ठीक आहे, बट तुमचं नशीब पाहिजे यार, नाहीतर
हां, उत्तम काम येण्याकरता नशिबाची गरज नाही आहे, पण ते उत्तम काम दाखवण्यासाठी जी संधी लागते ते नशिबानेच तुम्हाला मिळते.
दाखवण्याकरता
ते काहीही म्हणतो जरा.
दिली असते. करेक्ट.
मोठी मोठी लोकं घरी बसलीत आत्ता, मोठी मोठी खूप उत्तम अभिनेते दिसायला आहेत, सगळं आहे, पण ती नशिबाची साथ कधी कधी नसते ना, तर त्याचं आहे काहीतरी.
हो. नसते. या.
ते कोडं काय अजून उलगडलं नाही मला, पण ते आहे काहीतरी.
ही ना म्हणजे मी मगाशी पण म्हणाले चेतन, खूप बेभरवशाची आपली इंडस्ट्री आहे. तू उल्लेख केलास की Phulpakharu ही सुरू असलेली मालिका सोडलीस आणि Phulpakharu ही यशोमान ऋता TRP मध्ये चांगली होती, तिचा एक फॅन पेज वेगळा होता. मला आणि जो दुसरा उल्लेख केलास that is की करणार तर आता लीडच करणार, तर ना ती कुठेतरी एक प्रकारे ना बातमी म्हणून पण बाहेर पडते आपल्या सर्कलमध्ये की नाही यार वो तो लीड ही करेगा अभी. मला सांग, तुला थोडी पण भीती होती किंवा थोडी पण इन्सिक्युरिटी होती वाढत्या कॉम्पिटिशनची की आपण म्हणतोय लीड करणार पण आपल्याला मिळेल का लीड किंवा आपल्याकडे येईल का लीड किंवा त्याच्यासाठी किती थांबावं लागेल, हे विचार होते कधी?
नाही, मी माहीत नाही. कधी कधी ना तुम्ही एक कॉन्फिडन्स असतो त्या त्या वेळेत तुमचा, आणि तुम्ही असं कळतं की हा करू शकतो, हा करू शकतो, मी हे काम मी करू शकतो.
हा.
मी आज असं नाही म्हणणार की मी जे शाहरुख करतोय, शाहिद करतोय ते मी करेन, पण आत्ता जे ए लिस्टर सिरियलमधले आहेत त्यांच्यात मी जाऊन बसू शकेन एवढा मला कॉन्फिडन्स आहे.
ते करशील. हा,
पण मी आत्ता हे नाही म्हणणार मी हिंदी धर्माची एखादी फिल्म करून मोकळा होईन, तो ओव्हर कॉन्फिडन्स झाला. पण तुमचं तुम्हाला कळतं ना एक की तुम्ही बघता, तुमचं काम बघता, तुमचे एपिसोड बघता, तुम्ही लोकांशी भेट, लोकांचं इन्फ्लुएन्स मला फार होत नाही, कोण सगळेच म्हणतात उत्तमच करतो, आपलं आपल्याला कळत असतं. पण असं मला सांगणारे पण लोक आहेत की नाही हे गंमत नाही याच्यात, हे तुझं जुनंच टाकलंय, तू ही पाटी टाकलीस, असं पण आहे. तर तेवढा कॉन्फिडन्स मला आत्तापर्यंत आहे आणि होता की मी आता इथून पुढे पण मी दरवेळेस लीडच करेन असं माझं नाही, पण मला जे करायचं आहे, ज्यासाठी मी खरं तर आलो, 10 वर्ष झाले, ते अजून मला करायला मिळालं नाहीये, नाही मिळालं.
नाही मिळालंय. ओके.
मी सुमित्रा भावे, सुनील सुकथनकर यांच्या फिल्म्स बघून आलो होतो ते, पण मुंबईत म्हटलं मला ते काम करायचं आहे, गजेंद्र आहिरेंकडे मला काम करायचं आहे, तर ते ॲक्च्युली माझं अजून स्वप्नच आहे. मी आत्ता हे जे करतोय ना त्या माध्यमाच्या खूप लिमिटेशन्स आहेत त्या माध्यमाला, आणि त्या मर्यादांमध्येच तुम्हाला काम करायला लागतं.
करेक्ट.
मी तुला छोटीशी गोष्ट सांगतो, तुझ्या डोक्यात विचार चालू आहे समजा कुठला तरी, असं ऍक्टिंग करायची तुला, तर तू कसा विचार करशील? तू आत्ता माझ्याकडे बघताना विचार करतेस, तुला वेगळं काही करायची गरज नाहीये.
करेक्ट.
पण हे मी सिरियलमध्ये केलं तर चालत नाही, तिथे असंच करायला लागतं, हा काय वगैरे असं करायला लागतं. तर ह्या मर्यादा आहेत, हे स्पून फिडिंगचं माध्यम आहे.
एक ॲव्हरेज काढला ना तर ती जी सरासरी येते प्रेक्षकांच्या बुद्ध्यांकाची, ती फार फार तर 10-15 वर्ष. 10-15 वर्षाच्या मुलांना आपण जे देऊ तसं विचार करून सगळं लिहिलं जातं, अभिनय केला जातो. तर मला ते करायचं नाहीये कुठेतरी.
हं, हं, हं.
मी शशांक म्हणून पण बऱ्यापैकी मला सटल काम किंवा करायची मुभा मिळाली होती की तू हा कर, तुला वाटेल तसं. ती इथून पुढे पण मिळेल की नाही मला माहीत नाही. ह्या माध्यमातली ती ऍक्च्युली गरजच नाहीये. म्हणजे त्यातले उत्तम उत्तम लोक पण सांगतील की आम्हालाही कळतं ते, पण आपण ज्या लोकांसाठी हे करतोय त्यांना ते आवडलं पाहिजे, रुचलं पाहिजे, त्यांना ते असं ब्राईट लागतं काहीतरी. तर त्याच्या शोधात आहे मी कुठेतरी. मला ते काम करायचं आहे की ज्यात ना मी ऍक्टिंग करतोय असं वाटलंच नाही पाहिजे. म्हणजे शोधून काढायला लागेल लोकांना की अरे ह्याने कळलंच नाही आहे, काय वेगळंच केलं ह्याने काहीतरी.
हां.
पण ते बघूया.